नाही बघा, आम्ही एक पत्र माननीय अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना दिलं होतं, त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते, त्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली, त्याला उत्तर दिलं नाही. आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे, हे मान्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही, त्यापुढे टिकू शकलं नाही गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन. या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटतं की हे फसगत करणारा फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची सरकारनी या सरकारनी फसगतच केली, हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. महाराष्ट्र बघेल. याचं कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरं तर याला आधार कुठला, हा पूर्णतः ठोस आधार नाही, हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही. आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून त्याच्या नावाने बोमाबोम मारली गेली असती. आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे. हे यामध्ये लपून राहिलेलं नाही. बिल येण्यापूर्वीच शहरामध्ये जी बॅनर झळकलीत, उद्या त्या बॅनरची त्या बॅनरची अवस्था काय असेल हे मराठा समाजाला जर पटलं तर बॅनर टिकतील, नाही पटलं तर बॅनर दिसतील का हे येणारा काळ सांगेल. कारण ज्या ज्या वेळेस राणे समितीपासून भोसले समिती, बापट समिती, गायकवाड समिती, आता ते मधामध्ये ॲडव्होकेट शिंदे समितीचं पूर्ण यायचं आहे, ते टेबल केलं पण अजून वाचायला मिळालं नाही.
यातून ट्रिपल टेस्ट हा विषय बाजूला गेला. खरं तर इंदिरा साहनीप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का? तर नाही. ते म्हणतात आम्हाला आहे, निकषात बसणारं आम्ही आरक्षण दिलेलं आहे. पण आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर जे जरांगे पाटलाच्या बरोबर चर्चा झाली, बंददार चर्चा झाली आणि आंदोलन मागे घेतलं गेलं आणि त्यावरून जे काही परिपत्रक काढलेलं होतं त्यावरून गुलाल उधळला गेला आणि त्यातही त्यानंतर जे काही बिल आलं या बिलामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचं प्रावधान केलं गेलं. दोनदा नाकारलेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुका मारून नेण्यापुरतीची सोय आहे, हे टिकणारं नाही. आणि यावेळेस आम्ही बोलायला उभं राहिलो तर आम्हाला बोलूही दिलं नाही आणि विरोधकांचा आवाजही दाबण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. हे बिल म्हणजे फसगत सरकारची म्हणजे फस फसगत करणाऱ्या सरकारचं आपला काय म्हणतात त्याला फसगत करणारं फसवं सरकार. सगळ्या ठिकाणी बळीराजाची फसगत अशीच करता येते, बेरोजगार युवा युवतींची हे फसगत करणारं फसवं सरकार आहे. आरक्षण प्रकरणी तर आता त्यांनी ते सिद्धच केलेलं आहे. मराठा ओबीसी समाजाची या सरकारने फसगत केलेली आहे. म्हणून हे फसगत करणारं फसवं सरकार म्हणून या सरकारचं नाव इतिहासामध्ये नोंदलं जाईल असं मला वाटतं.
तर जरांगे म्हणतात सगळे सोयऱ्यांचा उल्लेख नाही आहे, आम्ही आमची भूमिका उद्या स्पष्ट करू, पुढे आंदोलन करायचं
ना. आता हे बिल म्हणजे मी सांगितलं की इकडे ओबीसीलाही गृहीत धरून त्यांनाही बोलत ठेवायचा, त्यांनाही फसवत ठेवायचा आणि मराठ्यांना मराठा समाजाला सुद्धा असंच फसवायचं. केवळ उद्या परवा आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, मग आंदोलन विषय संपला आणि हे ढोल पिटवत बसतील. ढोल ताशे सुरू झालेत, वाजवणं सुरू झालंय. हे ढोल ताशे मतासाठी ढोल वाजवत आहेत, मराठा समाजाच्या हितासाठी हे ढोल वाजवत नाही आहेत. हे ढोल उद्या जे यांच्या स्वागताचे अभिनंदनाचे नाही आहेत, मराठा समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी आनंद असुरी आनंदाचे ढोल आहेत असं मी मानतो.
क्या कहेंगे आप लोग बहुत कोशिश कर रहे थे, शोर कर रहे थे कि बोलने दिया, बोलने एक मत से बहुमत से पारित किया गया मराठा आरक्षण.
नहीं, देखिए, हमने पता था कि हमारा आवाज दबाएंगे, हमें बात नहीं करने देंगे, इसीलिए हमने पहले ही एक पत्र उनको दिया था चार मुद्दों का आधार लेकर कि आप ये आरक्षण को कैसे कानून के चौखट में बिठाएंगे, ये कैसे टिक पाएगा, इसके बारे में, और जरांगे ने जो डिमांड की थी उसके बारे में हमने ये किया था, उसका खुलासा करने के लिए सरकार को हमने कहा था. वो हमारे लेटर को उन्होंने जवाब नहीं दिया. और दूसरी तरफ ये जो दस टक्का का आरक्षण का बिल लाया गया, इसमें कोई भी कानून के तौर पर टिकने वाला नहीं है. इसके पहले भी दो बार ऐसा बिल लाकर आरक्षण का प्रावधान किया था, उसको भी सुप्रीम कोर्ट में कचरे के डिब्बे में डाला गया. फिर से एक बार उन्नीस में जो किया था वोट लेने के लिए, इलेक्शन निकालने के लिए, आज भी ये सरकार ने आने वाला पार्लियामेंट का चुनाव निकालने के लिए ये बिल लाया और दस टक्का का आरक्षण दिया. ये कोई भी किसी भी तरह से किसी को मान्य होने वाला नहीं और मराठा समाज को ये बिल का फायदा होगा नहीं, ऐसा मुझे लगता है.
ढोल ताशे बजाए जा रहे हैं.
नहीं, ये ढोल ताशे जो आज खुशियों से बजाए जा रहे हैं, मैंने कहा था कि ये उसका क्रेडिट लेने के लिए, वोट पाने के लिए मराठा समाज को जो फंसाने का काम किया, इसकी फसगत जो हुई, आज ये ढोल ताशे बज रहे, खुद को मिलाने के लिए ये सरकार ने किया है. यही ढोल ताशे कल इनके मराठा समाज को अगर न्याय नहीं मिलेगा तो ये ढोल ताशे उनके सर पे बैठेंगे, बजेंगे. ये भी ये सरकार ने ध्यान में रखना चाहिए.
जरांगे पाटिल की मांग जो थी वो ये थी कि हमको ओबीसी में से आरक्षण मिलना चाहिए. क्या जरांगे पाटिल उनकी मांग या मराठा समाज की मांग पूरी हुई, ऐसा लगता है आपको?
नहीं नहीं मुझे तो पहले से ही हमने कहा था कि सरकार की भूमिका और हमारी भी भूमिका, दस टक्का जो अपना ओबीसी से देने का सवाल ही नहीं था, सरकार ने भी स्पष्ट किया था. और जो देना था वो कानून के चौखट में थोड़ी बैठता है. इसके पहले भी तो हुआ था, दो हज़ार अठारह में भी हुआ था, टिका नहीं था. आज भी ये टिकने वाला नहीं है. केवल चुनाव जीतने के लिए, वो मराठा समाज को वोट पाने के लिए ये किया गया एक फार्स है, ये एक ढोंग है, एक सोंग है, ऐसा मैं मानता हूं. इसके सिवा इसका ज्यादा फायदा होने वाला नहीं है.
नितेश राणे यांनी वक्तव्य केलं होतं.
तो विषय हा वेगळा. त्याला धरून नका. हे जरा मराठा
हा बोल, सगळंच बोल. मैं बोलू का? एक ही मिनट, मैं मैं सिर्फ दो ही मिनट में बात करूंगा, ज्यादा ज्यादा रोल का. आत्ता जे काही मराठा आरक्षणाच्या संदर्भात खऱ्या अर्थाने आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या संदर्भातला जो कायदा या ठिकाणी आणला आणि दहा टक्के आरक्षण जे दिलं, मला असं वाटतं की जे आम्ही मंत्रिमंडळात होतो आणि महाविकास आघा महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं, त्या काळामध्ये जो आणलेलं बिल होतं, ज्यावेळी कदाचित पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यावेळी सोळा टक्के होतं, नंतर देवेंद्रजींनी आलता तोच बिल पण तेरा टक्के होतं आणि आता तेच बिल पण दहा टक्के आलं. म्हणजे आकडेवारी सोळा, तेरा आणि दहा हा आकडेवारीचा खेळ झालेला आहे. बाकी संपूर्णतः बिल हे अशाच स्वरूपाचं आहे जे कोर्टामध्ये मागे टिकलेलं नव्हतं.
आता कोर्ट सुद्धा हेच विचारेल की असे पाच सहा महिन्यात असं काय झालं की मराठा समाज एकदम खाली आला आणि सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक मागासला झाला, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं अशी जी अभिप्रेत होतं ते मला आज या बिलाच्या माध्यमातून होतानीचं चित्र दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने आता आठवड्या दोन आठवड्यात अगदीच ताबडतोबीनं लोकसभेचं आचारसंहिता लागणार आहे आणि म्हणून या सगळ्या लोकसभा विधानसभा या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हे बिल त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. बाकी दुसरं राजकीय हित लक्षात घेऊनच फक्त आणण्यात आलेलं आहे. जुन्या कडीला ऊत आणावा अशा पद्धतीचाच खऱ्या अर्थाने या बिलाच्या संदर्भात बोलता येईल. मला या निमित्ताने एवढंच सांगितलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा जे खऱ्या अर्थाने आपल्या आर्टिकल पंधरा चार आणि आर्टिकल सोळा चार ह्या दोन मध्ये टिकणारं अशा स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. खूप कमी कालावधीमध्ये हा अहवाल सादर करण्यात आला, हा अहवाल तसाच एक्सेप्ट करण्यात आला, ट्रिपल टी टेस्ट करण्यात आलेली नाही, खऱ्या अर्थाने इम्पेरिकल डेटा तेवढा व्यवस्थित करण्यात आलेला नाही. आणि म्हणून माझ्या स्वतःचं असं मत आहे की हे अशा स्वरूपाचं जे बिल आणण्यात आलेलं आहे, आज आम्ही सुद्धा सगळेजण बोलू इच्छित होतो यावर, परंतु आमच्या सगळ्यांना बोलू दिलं नाही. आम्ही सगळे उभे राहून ओरडत होतो की आम्हाला बोलायचं या बिलावर, या बिलामध्ये खूप मोठ्या त्रुट्या आहेत, हे बिल टिकणार नाही आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना बोलायचं होतं, सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना, परंतु अजिबात बोलू दिलं नाही आणि घाई गडबडीने भाषण मुख्यमंत्र्यांचं संपल्या संपल्या लगेचच बिलाला मंजूर झालं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
भुजबळाला बोलू दे.
हा झाला हा झाला एक विषय. आता दुसरा विषय असा आहे की जरांगे पाटलांचा जो एवढा मोठा मराठा समूहाचा जो मोर्चा जो आला होता आणि जो वाशीमध्ये त्या ठिकाणी थांबला होता, त्यावेळी जे काही आश्वासनं दिले होते त्याची पण आम्ही लेखी स्वरूपात त्यांना सांगितलं की या बाबतीतलं काय उत्तर आहे, तर त्याचं काहीही उत्तर खऱ्या अर्थाने या कायद्याच्या माध्यमातून आणि भाषणाच्या माध्यमातून पण आलेलं नाही. आज जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की जेवढ्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सरसकट कुणबी नोंदीला तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट द्यावे. दुसरं, ज्या कुणबी ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या बाबतीतल्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतलं जो काही व्याख्या आहे ती पण अत्यंत स्पष्ट करावी की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एखाद्या कुणबी आणि मराठा समाजामध्ये जर काही नातेसंबंध असतील तर मग त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सर्टिफिकेट मिळावं, त्या बाबतीत सुद्धा कुठलंही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा एवढा मोठा लाखो कोटी लोकांचा जो मोर्चा आला होता त्यांना जे काही सांगण्यात आलं तर त्याच्या बाबतीतली कुठलंच समाधान खऱ्या अर्थाने सरकारने या संदर्भात केलेलं दिसत नाही. त्यांनी असं पण सांगितलं की सर्व गॅझेट स्वीकारले असून त्यानुसार तात्काळ कुणबी प्रमाणपत्र वाटप करावेत.
म्हणजे जे गॅझेट कदाचित हैदराबादला गॅझेट जे आहे ते मान्य करावं अशा पद्धतीची मागणी होती, त्यालाही खऱ्या अर्थाने यांनी कुठेही चर्चा सुद्धा केली नाही, मान्यता सुद्धा दिलेली नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने जे काही एवढे मोठे त्या काळातल्या जे गुन्हे दाखल झाले होते, पहिल्यापासून म्हटलं जात आहे की आम्ही हे गुन्हे वापस घेऊ, त्याला काही कलेक्टरची कमिटी असते, त्या कलेक्टरच्या कमिटीतून जर पटकन शासनाकडे नावं आली आणि वापस घेण्यात आली तर हे पॉलिटिकल गुन्हेगारी आहे. तर ह्या पॉलिटिकल गुन्हेगारीच्या संदर्भाने सुद्धा वापस घेण्याच्या बाबतीतलं जे आश्वासन आहे ते सुद्धा दिल्या गेलेलं नाही, पूर्ण केलेलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुठल्याही मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या मान्य न करता एक वेगळा कायदा या ठिकाणी केला जो पूर्वीचाच होता. आणि त्यामुळं त्याला किती म्हणजे फक्त निवडणुका आता पार पाडायच्यात आणि मराठा समाजाला आणि सगळ्याच पद्धतीनं कसं सामोरं जायचं म्हणून केलेला हा कायदा आहे असं आमचं स्वतःचं मत आहे. आणि त्यामुळं ही फसवणूक आणि धुळफेक मराठा समाजाच्या अनुषंगाने करता कामा नये असं आमचं या बाबतीतलं स्पष्ट मत आहे.
डॉक्टर साहब, हिंदी में किसी त्रिकोणी आंकड़ों का खेल चल रहा है सरकार के अंदर, जिस
हे त्याच्यामध्ये
ये देखिए देखिए ये जो कायदा पारित हुआ है, ये कायदा मुझे ऐसा लगता है कि सिर्फ जिला अपना जो चुनाव आ रहे हैं लोकसभा विधानसभा के, उसको मद्देनजर रखते हुए ये कायदा पास किया गया है और दूसरा कोई वजह नहीं है.
तरह से।
ये पुराना ही कायदा है जो कांग्रेस और राष्ट्रवादी के सरकार ने सोलह परसेंट आरक्षण दिया था.
नहीं, मेरा दो मिनट, मैं तुम्हारे बारे में बोलने वाला हूँ. अरे, मुसलमान मुस्लिम के आरक्षण मांग रहे थे, हीरो होके मांग रहे ना आप लोग.
उसके बाद में देवेंद्र फडणवीस जी ने जो कायदा वही सेम किया था, उसमें तेरह तेरह टक्के दिया था, अभी वही कायदा को टेन परसेंट दिया गया है.
होता ना, मैं पहले बोलता क्या ना बॉस, हमारे पास हम तो लड़ेंगे तुम्हारे.
मैं तो ये बोलना चाहता हूं कि जो ई डब्ल्यू एस यानी इकोनॉमिकली वीकर सेक्शन का जो आज दस टक्के में मराठा समाज बैठ सकता था, अभी वो भी जाएगा.
हो गया. यस डॉक्टर.
ऐसा है कि ई डब्ल्यू एस में भी अभी मराठा समाज नहीं रहेगा और आ, मुझे लगता है कि उसका भी जो एक फायदा हो रहा था वो भी फायदा नहीं रहेगा. तो मैं ये समझना चाहता हूं कि अगर अभी ये सरकार की जिम्मेदारी रहेगी कि इसको निश्चित तौर पर आर्टिकल पंद्रह फोर और सोलह फोर में किस तरह से ये गवर्नमेंट बिठाएगी और किस तरह से सुप्रीम कोर्ट को कन्विंस कर पाएगी, क्योंकि सुप्रीम कोर्ट का ये निश्चित स्वरूप से कहना है कि ये बिल्कुल उसमें नहीं बैठता है और इसलिए उन्होंने थोड़ा रद्द किया था. तो आज मैं इतना ही कहना चाहूंगा कि जो भी मराठा आरक्षण के जो डिमांड्स थे, जो पूरे करने का आश्वासन इस सरकार ने दिया था, वो आश्वासन बिल्कुल पूरा नहीं किया गया है. चाहे फिर वो कुणबी समाज की नोंद का वितरण हो, कुणबी समाज के नोंद के सर्टिफिकेट का वितरण हो, कुणबी समाज के जो रिश्तेदारी में आने वाले जो लोग हैं उनको सर्टिफिकेट का वितरण हो, ऐसा कोई डिमांड पूरा नहीं किया गया. और कोई गैजेट जो आ, स्वीकारने का जो निर्णय लिया था सरकार ने, वो भी गैजेट नहीं निकाला गया.
निजामकालीन.
जैसा कि निजामकालीन जो गैजेट था वो स्वीकारेंगे ऐसा माननीय मुख्यमंत्री जी ने कहा था, सभी जरांगे पाटिल के मांगनी के जो भी जो तड़जोड़ हुई थी उसके माध्यम से. इसलिए मुझे नहीं लगता है कि इसमें कोई समाधानकारक सही में कोई सोल्यूशन यहाँ पर निकाला गया है, ऐसा हमें बिल्कुल नहीं लगता है। ये सिर्फ जुमलेबाजी है और निव चुनाव के मद्देनजर रखते हुए ये जुमलेबाजी की गई है।
ठीक आहे, एक एक मिनिट.
एक मिनिट. अ, आज अ,
अरे, दोन मिनिट.
विधानसभात जे एकमताने मराठा आरक्षणबद्दल ठराव पास केला, सर्वांनी एकमताने त्याला मंजूर दिलं. पण आमच्या मनात काही प्रश्न होते, त्यात लेखी पण आम्ही दिलं असताना त्यात ई एस डब्ल्यू चा फायदा मराठा समाजाला भेटणार का, हा एक मुद्दा होता. मुस्लिम समाजांना आरक्षणबद्दल आपला काय मत आहे ते प्रश्न होते. असे तीन चार प्रश्न होते, पण त्या सर्व प्रश्नाला त्यांनी बगल दिलं. फक्त त्यांना लोकसभा आणि विधानसभा काढायचं म्हणून त्यांनी हा अ, अधिवेशन बोलवलं आहे. माझं एवढंच बोलणं आहे, हिंदी में एक शेर है, राह जहां तक जाएगा राहगीर भी वहां तक जाएगा, राह जहां तक जाएगा राहगीर भी वहां तक जाएगा, दरिया से मत पूछो कि नीर कहां तक जाएगा, दरिया से मत पूछो कि नीर कहां तक जाएगा, खींच धनुष की डोर, लगा निशाना अपने मंजिल का, अरे बाद में देखेंगे तीर कहां तक जाएगा. हे फक्त टाइमपास आहे, बाकी काय नाही.
त्याच्यामध्ये आज जरांगे पाटलाच्या संदर्भामध्ये पूर्णपणे आज अ, जे काय विधेयक आपण या ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये विधेयक पास झालं.